आपण पाहत आहात दैनंदिन जीवनातील ताज्या घडामोडी News Junction सोबत. बातमी आपल्या लोकहिताची.
जाणून घ्या 11 ऑक्टोबर 2025च्या महत्त्वाच्या घडामोडी. मुंबईत आज भाजपची महत्त्वाची बैठक होणार आहे. कोकणातील रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीबाबत चर्चा होणार आहे. मुख्यमंत्री, प्रदेशाध्यक्ष आणि प्रमुख पदाधिकारी उपस्थित राहणार आहेत. ठाण्यात म्हाडाच्या 5,354 घरांच्या विक्रीसाठी उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या हस्ते संगणकीय सोडत होणार आहे. तब्बल 1,84,000 अर्ज प्राप्त झाले आहेत. ठाण्यात मनसे आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट एकत्र मोर्चा काढणार आहेत, तर संभाजीनगरात Uddhav Thackeray यांच्या नेतृत्वाखाली पूरग्रस्त शेतकऱ्यांसाठी हंबरडा मोर्चा निघणार आहे. उपमुख्यमंत्री Ajit Pawar आज पुण्यातील वारजे, धायरी आणि कात्रज चौक भागातील रस्त्यांची पाहणी करत आहेत. Hardhik Pandya वाढदिवसानिमित्त पुन्हा प्रेमात. करवा चौथच्या दिवशी दिलेल्या कबुलीमुळे सोशल मीडियावर गाजत आहेत. अशाच राज्य आणि देशातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या News Junction चॅनलला लाईक, सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा.